ठाणे शहराला आज खऱ्या अर्थाने पावसाला झोडपून काढलं. शहराबरोबरच संपूर्ण जिल्ह्यामध्ये गुरुवारी पहाटेपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे ठाणे शहरामध्ये सुखद गारवा निर्माण झाला आहे. आज सकाळी ठाणे शहरात 8:30 ते 9:30 या एका तासाच्या कालावधीमध्ये 26 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचं ठाणे महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. जून महिना सुरू होऊन 15 दिवस उलटले तरी शहरामध्ये पुरेशा प्रमाणात पाऊस हजेरी लावत नव्हता. मात्र त्यामुळे नागरिकांना उकाडा सहन करावा लागत होता. आज सकाळपासून पडलेल्या संततधार पावसामुळे नागरिकांना चांगला दिलासा मिळाला. मात्र आज पडलेल्या पावसामुळे चाकरमान्यांची चांगली तारांबळ उडाल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. शहरातील पेढ्या मारुती, वंदना बस डेपोजवळ काही प्रमाणात पाणी साचलं होतं, तर जिल्ह्यातील डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर, दिवा परिसरामध्ये पाणी साचल्याची घटना घडल्या. कल्याण डोंबिवली शहरात सखल भागात पाणी साचल्यामुळे रिक्षांच्या वाहतुकीला अडथळा येत होत होता, तर जिल्ह्याच्या इतरत्र भागात देखील काही ठिकाणी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना त्रास झाल्याचं बघायला मिळालं. काही भागात विजेचा लपंडाव सुरू असल्याचे देखील या निमित्ताने निदर्शनास आलं.
ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आपण कित्येक दिवस सांगतो की दिवा विभागातील नालेसफाई होत नाही. 31 मार्च ही ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी डेडलाईन दिलेली होती. त्याच्यानंतर सुद्धा दिव्यात नालेसफाई झाली नाही. यानंतर आम्ही दिवा विभागाकडून आयुक्तांची भेट घेतली. त्यांना सांगण्यात आलं की दिव्यात नालेसफाई झाली नाही तर हातसफाई झाली नाही आणि ह्याचाच फटका दिव्यातील नागरिकांना बसेल आणि त्यांच्या घरात पाणी जातो. आज पाहाल तर दिवा विभागात आज पाऊस चालू झालेला आहे. रिमझिम पावसातच अनेक चालींना पाणी गेलेलं आहे. आज आपण बघाल तर ही भगवान म्हात्रे चाल आहे, जय शिवशंकर चाल आहे, या चालींना 2-2 ते 3-3 फूट पाणी गेलेलं आहे. याला जबाबदार कोण? तर आम्ही सांगितलं होतं की ह्याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे आणि इथले स्वच्छता निरीक्षक परदेशी हे आहेत. तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडीने या लोकांना द्यावी आणि या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं अशी आम्ही मागणी करतो.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासनाने शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शालेय प्रवेश प्रक्रियेत लागू केलेले बदल मागे घेतले असले तरी खाजगी शाळांनी आधीच प्रवेश प्रक्रिया पूर्ण केल्याने RTE प्रवेशाचा प्रश्न निर्माण झाल्याने न्यायालयात या संदर्भात आता दाद मागण्यात येत आहे. त्यामुळे प्रवेश प्रक्रिया रखडल्याने पालकांची चिंता वाढली आहे. या प्रकरणाची सुनावणी जुलै महिन्यात होणार आहे. शासनाच्या चुकीमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप पालक संघटनांनी केलं आहे. वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तसंच त्यांना उत्तम दर्जाच्या शाळेत शिक्षण मिळावं यासाठी केंद्र शासनाने शिक्षण हक्क कायदा सुरू केला. या कायद्याअंतर्गत शासकीय, खाजगी, अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमध्ये 25% जागा आरक्षित केल्या जातात. या जागांसाठी दरवर्षी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. मात्र यंदाच्या वर्षी RTE 25% online प्रवेश प्रक्रियेत राज्य शासनाने नवीन बदल केले. या नवीन नियमांमुळे गरीब आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांना नामांकित खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळणं कठीण झालं. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने या निर्णयाला स्थगिती दिल्याने विद्यार्थ्यांना खाजगी शाळेत प्रवेश मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शासनाने पूर्वीच्या नियमावलीनुसार 17 मे ते 4 जून या कालावधीत प्रवेशासाठी अर्ज मागवले. परंतु खाजगी शाळांनी आधीच प्रवेश प्रक्रिया पूर्ण केल्यामुळे आता 25% जागांवरील प्रवेशाचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने ठाणे महापालिकेच्या वतीने आज मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळेस राज्याभिषेक समारोह संस्था ठाणे यांच्या वतीने कलाकारांनी पोवाडे सादर केले, तर ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या बँड पथकाने महाराष्ट्र गीताची सलामी दिली. यावेळेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदापुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक संजय वाघुले, राज्याभिषेक समारोह संस्थेचे शंतनू खेडेकर हे देखील यावेळेस उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काल शिवसेनेचा 58वा वर्धापन दिवस वरळीत साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या वोट बँकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे निवडणूक जिंकले. बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसला गाडण्याची भाषणं केली, मात्र काँग्रेसला मतदान करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हात थरथरले कसे नाहीत? त्या काँग्रेसला मी मतदान करणार हे अभिमानाने सांगणारे बाळासाहेबांचे वारस कसे होऊ शकतात, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचे बालेकिल्ले अबाधित राखले. ठाणे आणि कल्याण 2-2 लाखांच्या मताधिक्याने जिंकले. छत्रपती संभाजीनगर जिंकलं. आपण घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवला. शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी शिवसेनेवर विश्वास ठेवला. शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या मतदारांचे आपण आभार मानतो, नतमस्तक होतो, असं यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. लोकसभेच्या 7 जागा आपण जिंकलो, मात्र आणखी 3 ते 4 जागा आपण जिंकू शकलो असतो. महायुती अधिक मजबूत करायचं आहे. मागचं विसरून महायुती ताकदीने आपल्याला पुढे न्यायची आहे. मुख्यमंत्री म्हणून आपली जबाबदारी सर्वाधिक आहे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ही जबाबदारी मी पार पडेन, असा विश्वास यावेळेस मुख्यमंत्र्यांनी शिवसैनिकांना दिला. काँग्रेस 388 जागा लढवून फक्त 99 जागा जिंकले. काठावर देखील पास झाले नाही, मात्र विजयाचा उन्माद करत आहेत. राहुल शेवाळे यांच्या मतदारसंघात 1% मतं आपल्याला आणि 99% मतं ही महाविकास आघाडीला मिळाली. EVM hack केला असा आक्षेप घ्यायचा का, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केला. रवींद्र वायकर यांचा विजय हा जनतेचा विषय आहे, मेरिटवर मिळालेला विजय आहे, खऱ्या शिवसेनेचा विजय आहे. नियती कोणालाही सोडत नाही, कोणालाही माफ करत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे अतिशय खोटारडा पक्ष आहे, रडेगट असं त्यांना नाव द्यायला पाहिजे, अशी टीका देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळेस केली.
आता आपली महायुती अधिक मजबूत करायची आहे. मागचं सगळं विसरून ही महायुती ताकदीने आपल्याला पुढे न्यायची आहे. कारण या महायुतीमध्ये मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे माझी जबाबदारी सगळ्यात जास्त आहे आणि म्हणून ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या साथीने आणि साक्षीने पार पाडेन असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देखील काल शिवसेनेचा 58वा दिवस साजरा करण्यात आला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या निवडून आलेल्या खासदारांचा सत्कार उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकीकडे आपल्याला अजिबात कुठल्याही प्रकारची परिस्थिती साथ देत नव्हती, मात्र तरीही मतदारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर विश्वास ठेवला. बाळासाहेबांची शिकवण आणि बाळासाहेबांची धोरणं यांना जनतेने मतं दिली असा विश्वास यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. यावेळेस मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जाण्याचा अधिकार केवळ उबाठाला असल्याचं मत देखील यावेळेस उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. यापुढे हिंमत असेल तर बाळासाहेबांचा फोटो आणि धनुष्यबाणाची निशाणी वापरू नका आणि मग समोरासमोर निवडणूक लढवा, बघूया कोण जिंकतं, असं थेट आव्हान त्यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना दिलं. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावरही जोरदार टीका यावेळेस उद्धव ठाकरे यांनी केली.
आणि मी मिंद्यांना सांगतोय, भाजपला सांगतोय, जे भास्करराव तुम्ही आणि संजयराव तुम्ही बोललात, मी आज त्यांना पुन्हा एक आव्हान देतोय, जर तुम्ही षंढ नसाल तर शिवसेना प्रमुखांचा फोटो न लावता, माझ्या शिवसेनेचं नाव न लावता, धनुष्यबाण न लावता माझ्यासमोर निवडणूक लढून दाखवा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.